मैदानातील 5 नंबरचे मानकरी चित्र्या आणि ड्रायव्हर आहेत. नाव काय आपलं?
छोटे ड्रायव्हर माळेगाव.
छोटे ड्रायव्हर माळेगाव.
हो.
ड्रायव्हरांचं पण भरपूर नाव आहे. कुठल्या मैदानात 21 गाड्या आपण सेमीसाठी पात्र केलेल्या?
बरड मैदान.
बरड.
हो.
म्हणजे कुठल्या कुठल्या गाड्या होत्या तरी अंदाज?
गाडी आता डोक्यात राहणार आहे का, पण सगळ्या गोरगरीब.
गोरगरीब आहे. आणि आता नियोजनात कुठल्या कुठल्या आहेत आपली नंदी टॉपचे?
टॉपचा आपला चित्रच.
चित्र्या.
हो, आपल्यासाठी ते टॉपच.
हा, इथनं आता मैदानापासून तुमचं गाव किती किलोमीटर आहे?
120 आहे करेक्ट.
120. आणि काल अपघात झाला होता, काय झालं होतं?
अपघात विषय असा झालता की खालीच पोतं तुटलं आणि पोतं नसल्या कुठला ड्रायव्हर गाडी आणू शकतो. गुडघ सगळं तुटलं खालनं आणि तरी बी गाडी आणली, मोहर आली बी गाडी निसटली अशी, म्हणजे गुतागुती झाली.
तरी आता सुनील मोरे पण सकाळ दरम्यान आपला नाम उल्लेख करत होते की एवढा अपघात होऊन सुद्धा तुम्ही चित्र्यासाठी आला, काय वाटतं चित्र्याबद्दल?
ही म्हणजे मी बाकीचे म्हणते असं तसं किंवा बैल बिल, पण बैलावर जीव आहे आपला आणि दोन उड्या जास्त खाणार का तर खाणार आपल्याला ते.
सुट्टी मेकर कोण होतं?
ही सागर भाऊ हरपळ आणि निखिल भाऊ.
आणि ह्याच्या बरोबर कोण होतं?
इंद्रा मुळशीचा.
मुळशीचा.
हो.
नियोजन कोणी केलं होतं?
नियोजन आपलं अनिकेत दादा.
आणि ड्रायव्हर, तुम्हाला कसं वाटतं चित्र्याची गाडी आणताना?
चित्रेची गाडी डोळे दाखवून आणतो, म्हणजे विषय कसा आहे, म्हणजे गाडी तर वरट्यात कधीच होऊन दिली नाही त्यांना, पण कधी तासाला नाही, शिस्तीत दोन उड्या गेला की वर तोंड काढूनच पळणार. आजपर्यंत त्याला शेजारा बैल म्हणजे तो बी बैल चांगलाच पळला, आपल्याला नाव ठेवायला संबंध येत नाही, पण प्रत्येकाला तोंड काढून पळतो.
आता ह्याच्या अगोदर कुणाबरोबर पळाला होता?
ह्याच्या अगोदर हीच गाडी पळलेली आणि ह्याच्या अगोदर बुलेट पळायला कडक वाटलं, तिथं बी एकच केलता आम्ही.
खडकवासचा बुलेट.
बोरला हीच गाडी पडली, त्या गाडी बी एकच केलता.
बुलेट आणि चित्र्या कुठल्या मैदानात पळाला होता?
ह्या चोराडच्याच.
चोराड.
हो.
तिथं किती नंबर केला होता चोराडा? ह्याच मैदानात?
तिथं एक नंबर केलता, ड्रायव्हर फक्त दुसरं होतं, संतू
ड्रायव्हर दुसरं होतं. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
ही काही वेगळी बैल नाही, ही आमचीच बैल आहेत. त्यामुळे आम्ही घरचीच गाडी पळवण्याचा प्रयत्न करत असतो, पण काय कारणास्तव आम्ही मग इकडचे पैरे तिकडचे पैरे चालू असतात, पण ज्यावेळी आमच्या मनात येतं आणि सगळं जुळून येतं त्यावेळी आम्ही एकत्र पळतो.
दादा, तुम्ही व्यावसायिक आहात स्वतः, तुमचा व्यवसाय सांगा पहिला.
आपला व्यवसाय आहे, आपल्या 3500 गायी आहेत, त्याच्यामध्ये 800 गीर आणि बाकी सगळ्या HF गायी आहेत, आणि ते सोडून आपलं रिसॉर्ट वगैरे असे आणि शेती, म्हणजे आपण शेतकरी आहे.
काय वेगळा आनंद आहे का आज बैलगाडी शर्यतीला तुम्ही प्रथमच आलाय म्हणजे, आणि काय वेगळा आनंद आहे?
बरेच बरेच दिवसातनं आज पहिल्यांदा आलोय आणि पहिल्याच मैदानात.
आम्हाला गुलाल मिळाला आहे आणि आमची मित्रमंडळी सगळी ह्याच्यामध्ये आनंदी आहे, त्यातच आमचा आनंद आहे.
बैलगाडी शर्यतीची गोडी कशी लागत गेली, कसा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाला शर्यतीत?
आपली बैल पहिले पळायची 2007, 8, 9, 10, 11, 12 आपल्या स्वतःचीच बैल होती, 10 बैल होती आपली स्वतःची. त्याच्यानंतर थोडं कामाचा व्याप वाढल्यामुळे आम्ही थांबलो आणि परत आमच्या मित्रमंडळींचं सगळ्यांचं मत आलं की आपण एक बैल घेऊया. आमच्याकडे घरची बैल होती 2-3, मग बरेच काय चढ उतार झाले. त्याच्यानंतर मग आम्ही राहुल्या म्हणून बैल घेतला. तोही 10-15 फायनल केले त्या बैलानं. जरा आजारी असल्यामुळे आता तो आम्ही जास्त काढत नाही, पण त्याच्यानंतर मग आम्ही चित्रा विकत घेतला.
राहुलनं पण भरपूर काळ गाजवला म्हणावं लागेल.
हो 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 हो
आणि त्यांना
चित्र्या नवीन खरेदी केले, मान फेडतोय प्रत्येक मैदानामध्ये. मागच्या वेळेस मला आठवतंय चोराडे मैदानात इथंच मैदान झालेलं, तिथे एक नंबर केले.
हो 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 आम्ही इथं एक नंबर केला होता मागच्या मैदानात.
बर.
आज पंचम क्रमांक झाला. मग गुलाल महत्वाचा आहे आणि गुलाल झाला.
दादा, चित्र्याला घेत असताना पारख कोणी केली चित्र्याची?
चित्र्याची पारख आम्ही 4 जणांनी बघितले वेगवेगळ्या ठिकाणी.
हा,
त्याच्यानंतर आम्ही आमच्या जवळ 5 ते 6 वेळा आम्ही रात्री सगळे एकत्र येत असतो काम संपल्यानंतर. त्याच्यानंतर आमचा विचार विनिमय सगळ्यांचे विचार घेतले आम्ही, सागर आहेत, निखिल आहेत. त्याच्यानंतर आम्ही 2 महिने बैलाच्या पाठीमागं होतो आणि 2 महिन्यानंतर मग आम्ही बैल घेण्याचा निर्णय घेतला.
एकदम असे ते देखना आणि सुंदर, मैदानात आल्यानंतर म्हणजे नजरच हटत नाही असा, आणि पळाला पण सुंदर. म्हणजे घेत असताना म्हणजे काय काय म्हणजे किती दिवस हे चर्चा चालली की चित्र्या घ्यायचा आहे बाबा आता?
2 महिने आमची चर्चा चालली होती. आमच्या डोक्यात एकच होतं, हो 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 आमच्या डोक्यात एकच होतं की बाबा आम्हाला खिल्लार जातीचा बैल घ्यायचा आहे आणि त्याच्यात हा बघितला की बैल नजरेत भरून येतो आणि बैलात वेगळे पण आहे, त्याच्यामुळे आम्ही हा बैल घेण्याचा विचार केला.
फक्त चित्र्यावरती 2 महिने चर्चा. बरोबर.
शर्यत क्षेत्रात कमी असते, तर बाकीचे मेंबर जे आहेत ते त्यांचं कसं रोल आहे म्हणजे आता सर्व
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचं नियोजन नियोजनाचा पार्ट आम्ही त्यांच्याजवळ ठेवलेला आहे. दुसरं माझ्या बिहाफ म्हणजे म्हणजे चेतन दादा इनामदार मैदानात असणं म्हणजे मी स्वतः इनामदार, मी स्वतः मैदानात असल्यासारखं आहे. त्याच्यानंतर सागर आणि निखिल तुम्हाला माहीतच आहे, ते आमचे बंधू मित्र आहेत, ते असले की मला टेन्शन नसतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझा एक फोन फक्त छोट्याला होतो, मैदान असलं की, छोट्या असला की मी एकदम निश्चिंत असतो.
छोट्याच्या विषयी काय सांगाल? त्याच्या नावावर रेकॉर्ड आहेत 22, 22च ना छोट्या? एका मैदानामध्ये 22 गाड्या गटपास केलेल्या, 21 काय?
21.
आणि छोट्याकडे कला आहे ती. आता काल सुद्धा छोट्याचा ऍक्सिडेंट झाला होता, पण आमचा एक फोन गेला आणि आमच्या प्रेमाखातीर छोट्या इथंपर्यंत पोहोचला. छोट्याला इथं 120 किलोमीटर छोट्याचं गाव आहे, परंतु हेच प्रेम महत्वाचं असतं आणि ते छोट्याचा ना आमच्यात एक बॉन्डिंग तयार झालेलं आहे.
चित्रेकडे पहिल्यांदा पाहून मालकीची बैल आहे, तर आज पळाच्या जोरावर तो म्हणजे डोळ्याचं पारणं करतो.
हो, तुम्ही तुमच्या प्रश्नाचंच उत्तर दिलेलं आहे.
त्याचबरोबर दादा, तुमचा दुग्ध व्यवसाय आहे, तर मग याला दुधाचा रतीब वगैरे असतो काय चित्र?
दूध पहिल्यांदा त्यांच्या इकडे ते देत होते, आपल्याकडे असल्यामुळे त्यांनी जो डाएट आम्हाला दिलेला आहे त्या पद्धतीनं आम्ही बैलाला डाएट देत असतो.
बरं. दुग्ध व्यवसाय करत असताना दादा, आता बैलगाडी शर्यतीचा मुलाखत चालली, मात्र एक तुम्ही सदन शेतकरी आहात, प्रगतशील शेतकरी आहात आणि व्यावसायिक आहात, मोठे उद्योजक आहात शेती विभागात. तर दुग्ध व्यवसाय करत असताना सध्याच्या घडीला ग्रामीण भागातली दुग्ध व्यवसायाची परिस्थिती काय?
सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की जे सिलेक्शन जे म्हणतोय आणि ज्या ब्रिडिंगवरती काम झालं पाहिजे ते ग्रामीण भागात थोडंसं कमी पडत आहे. तरी बऱ्यापैकी लोक आता ब्रीड अपग्रेड झालेले आहेत आपले. अजून थोडे दिवस काम केलं लोकांनी ब्रीडवरती तर बऱ्यापैकी चांगली ब्रीड येते आणि दुग्ध व्यवसाय अजून चांगल्या पद्धतीने लोक करू शकतात. आपल्या कंपनीचं नाव ऊर्जा ॲग्रो फूड्स अँड डेअरी LLP, ऊर्जा नॅचरल्स म्हणून ब्रँड आहे आपला. आपण दूध आणि दुग्धजन्य पदार्थ आपण बनवतो. हो, सगळं
आता सध्या आपण शेतकऱ्याकडनं कोणत्या दरानं दूध खरेदी करतो?
आपण खरेदी करत नाही, आपलं स्वतःच इन हाऊस दूध असतं, आपण बाहेरनं दूध घेत नाही.
बरं बरं. आणि विक्री कशी करताय?
विक्री वेगवेगळे आहेत, 50 वेगवेगळे व्हेरियंट आहेत. आईस्क्रीमपर्यंत आहे. त्याच्यात दुधामध्येच 5 प्रकार वेगवेगळे आहेत. बॉटलमध्ये आहे, पाऊचमध्ये आहे, वेगवेगळ्या ग्रेडचा आहे. 55 रुपये, 56 रुपये अशी आपली विक्री चालू आहे आता.
मिल्क पावडरचं प्रोडक्शन करताय
नाही आता मिल्क पावडरचा.
तुम्ही? आता बैलगाडीशी रिलेटेड जेवढे शेतकरी आहेत त्यांची बैले आहेत आणि त्यांच्या दावणीला गायी सुद्धा आहेत, तर त्यांना काय मोलाचा सल्ला द्याल दूध व्यवसाय करत असताना
हो, दुग्ध व्यवसाय करत असताना
ग्रामीण भागात?
सगळ्यात महत्त्वाचं की दुग्ध व्यवसायावरती पहिला फोकस करा, लक्ष केंद्रित करा, कारण त्याच्यावरती आपली उपजीविका चालू आहे. आणि ब्रीड आणि चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन करा. त्याचा फायदा असा होईल की तो सुद्धा व्यवस्थितरित्या तुम्हाला व्यवसाय करता येईल आणि बैलासाठी तुम्हाला वेळ मिळेल.
अजून कोणती कोणती बैल आहेत?
आत्ता आपली टोटल 8 ते 10 वासरं आहेत छोटी, रावले आहे, नंदू म्हणून चित्रे आहे, असे बरेच बैल आहेत.
कशा पद्धतीने आजची गाडी पळाली?
गाडी चांगलीच पडली, म्हणजे शेंगाची गाडी चांगली,
ती गाडी चांगली पळाली.
म्हणजे 2-3 2-3 नंबरला गाडी होती शेवट.
दादांनी सांगितलं की अपघात झाला होता किरकोळ, ते कशा प्रकारचा तुम्ही आला होता, काय सांगा?
स्वतः या बैलाला बैलाचं एवढा मोठा बैल म्हणजे दादा म्हणजे आपण म्हणजे इथं नाही का, म्हणजे नशिबात लागते एवढा बैल मोठा हाणायचा आपण.
नशीब. आणि अजून दादा दादा
दादा सोबत लय रॉयल रे, फोन आपल्याला असतो कसं चाललंय काय.
खाली
सागर भाऊ दुसरं आता महाराष्ट्रात टॉपला गाडी काढून दे ना नाही करा. खाल्लं कोणाची बी गाडी असू दे. एक टांगा
चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला आणि नक्कीच चित्र.